ST महामंडळात यापुढे भरती अशक्य. नमस्कार, मी कृष्णा जोशी कविता मित्रमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ ST विषयी आहे आणि धक्कादायक पण आहे. महामंडळातील चालू घडामोडीवरून सध्या असा तर्क काढण्यात येतो आहे की यापुढे चालक तथा यांत्रिक विभागात भरती होणार नाही. यामागचे प्रमुख कारण असे की महामंडळात येत असलेल्या प्रायव्हेट कंपनीच्या गाड्या आणि त्यावर होत असलेले भरती हे प्रायव्हेट कंपनीचेच चालक आहेत व या गाड्यांचे मेंटेनन्ससुद्धा त्या कंपनीकडेच असल्यामुळे या दोन पदांची सध्या तरी महामंडळाला आवश्यकता नाही. तसेच यामागचे दुसरे कारण असे की 2019च्या जॉईन झालेल्या उमेदवारांना प्रतिनियुक्ती म्हणून RTO विभागात, महसूल विभागात पाठवण्यात येत आहे. आतापर्यंत 650 जणांचे अर्ज स्वीकारण्यात आलेले आहेत व त्यांना RTO च्या गाडीवर किंवा महसूल विभागात पाठवण्यात येणार आहे. तर अशा प्रकारच्या घटना महामंडळात सध्या घडत असल्यामुळे यापुढे चालक तथा यांत्रिक विभागात या भरती होणार नसल्याचा तर्क निघत आहे. तर मित्रांनो, हा केवळ अंदाज आहे, होत असलेल्या चर्चा आहेत आणि त्या चर्चा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं आहे. अशा प्रकारचं माझं वैयक्तिक मत नाही की ST महामंडळात यापुढे भरती होणार नाही, कारण याला महामंडळाकडून कुठलाही पुरावा प्राप्त होत नाही किंवा अशा प्रकारचा निर्णय महामंडळाकडून जाहीर केलेला नाही. तर आशा करूयात की महामंडळात पूर्वीप्रमाणेच भरती निघेल आणि आपल्याला महामंडळात सेवा करण्याची संधी मिळेल. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.